निवडणूक लढवण्याचे निकष काय आहेत हे मी 29 तारखेलाच सांगणार, म्हणजे 29 ऑगस्टला, असं Jarange Patil यांनी सांगितलंय. त्यासोबतच जरांगेंनी 7 ऑगस्टपासून इच्छुक मराठ्यांना अंतरवाली सराटीत मतदारसंघातल्या माहितीसह बोलावलेलं आहे. अंतरवाली सराटीत Jarange इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहेत आणि मग त्यानंतर 29 ऑगस्टला Jarange आपली पुढची भूमिका जाहीर करणार असल्याचं जरांगेंनी स्पष्ट केलंय. आता Vidhan Sabha डोळ्यासमोर ठेवून Jarange तयारीला लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आवश्यक उमेदवाराने तिथला डेटा म्हणजे त्याच्या मतदारसंघातला डेटा जरांगेंना द्यायचा आहे. मग Jarange त्या Maratha उमेदवाराची मुलाखत घेणार आणि आपल्याला निवडून येण्यायोग्य उमेदवार किती मिळतात याची चाचपणी करणार आणि 29 तारखेला आपली भूमिका जाहीर करणार, असं एकंदरीत चित्र आहे. मात्र आरक्षण मिळवण्यासाठी ही खेळी असणार आहे असं नाहीये. Jarange समजा उद्या आपला पक्ष घेऊन मैदानात उतरले तरीही मराठवाडा सोडता त्यांना फार काही पाठिंबा मिळतोय असंही चित्र नाहीये. त्यामुळे आरक्षणाच्या नावावरती हा राजकारणाचा खेळ असल्याचा वास यायला आता सुरुवात झाली आहे. Maratha बांधवांसाठी ही एक धोक्याची घंटा आहे असं या निमित्तानं सांगावंसं वाटतं. म्हणजे सहानुभूतीच्या लाटेत एखाद दुसरा निवडून आला तरीही त्याच्या रूपाने मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. याउलट Maratha समाजाची फसवणूक होणार हे नक्की. असो, खूप खोलात न जाता जो Maratha उमेदवार जरांगेंच्या नावाखाली लढणार आहे त्याला काय करायला लागेल हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पहा, इच्छुक उमेदवाराला काय काय करायला लागणार आहे. जरांगेंच्या पाठिंब्यावर निवडणूक लढू इच्छिणाऱ्यांना मतदारसंघातील जातीनिहाय मतदारसंख्या सादर करावी लागेल. इच्छुकांना स्वतःच्या परिचयपत्रासह मतदारसंघातील जातीनिहाय मतदारांची माहिती सादर करायला लागणार आहे. 7 ऑगस्टपासून अंतरवाली सराटी इथे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अर्जाच्या छाननीसाठी 11 किंवा 21 सदस्यांची कोअर कमिटी Jarange स्थापन करणार आहे. ती समिती अर्ज छाननी करून Jarange Patil यांना माहिती देईल. समितीनं दिलेल्या माहितीच्या आधारे Jarange Patil उमेदवाराची मुलाखत घेऊन अंतिम निवड करतील. आता उमेदवारांबाबतही काही अटी Jarange Patil यांनी घातल्या आहेत, त्या काय आहेत तेही पाहूयात. विधानसभेत Maratha आरक्षणाच्या बाजूने ठाम भूमिका मांडली पाहिजे. उमेदवार निर्व्यसनी तसंच चळवळीतला हवा. जनतेच्या प्रश्नांची सखोल माहिती असणं आवश्यक आहे. तालुक्याच्या प्रश्नांची जाण असणं त्याला आवश्यक आहे. मतदारसंघातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहिती असणं आवश्यक आहे. मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीने प्रचार करणार याची सुद्धा माहिती घेतली जाणार आहे. वेळ आल्यावर करेक्ट कार्यक्रम करणार असं Jarange म्हणत असले तरीही उमेदवार उभे करून याला पाड त्याला पाडचं राजकारण करणं Jarange यात कितपत यशस्वी होतील हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या भागात जो आमदार आहे तोही आपल्या विजयाची गणितं जुळवत असणार, विरोधी उमेदवार सुद्धा आपली गणितं फिट करत असणार आणि त्यात भरीस भर म्हणून जरांगेंचे उमेदवार. हे म्हणजे वंचितनं इतर उमेदवारांच्या धामधुमीत आपला उभा केलेला उमेदवार जो लोकसभेला तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावरती पाहायला मिळाला होता आणि काही अनपेक्षित विजय त्यामुळे पाहायला मिळाले होते. बरं, यात मनसेचंही इंजिन आहे. काही ठिकाणी हे इंजिन थोडं धावेल सुद्धा, मग तीही मतं विभागली जातील आणि राजकारणाचा खेळखंड होणार हे नक्की आहे. उमेदवार उभे करून Jarange घोडे बाजाराला प्रोत्साहन देत आहेत. उमेदवार अपक्ष म्हणून उभे करणार आहेत आणि ते निवडून आले की मग सुरू होणार ब्लॅकमेलिंग.
जरांगेंचे उमेदवार कोर्टाच्या विरुद्ध जाऊन आरक्षण मिळवणार का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. Maharashtra तल्या सुज्ञ मतदार राजाने आता याच्यावरती बारकाईने विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. जरांगेंसारखी वादळ येतील आणि जातील, मात्र राज्याचं राजकारण चांगल्या दिशेने पुढे न्यायचं असेल, Maharashtra चा बिहार होऊ द्यायचा नसेल तर मात्र भावना बाजूला सारून आपल्या प्रभागातल्या काम करणाऱ्या उमेदवाराला, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कृपया त्याला निवडून द्या. कारण राजकारण आणि निवडणूक ही भावनांवर खेळली जाऊ नये. उमेदवाराची योग्यता आणि त्याची पात्रता ही कोणत्याही जातीवरती आधारित असू नये असं घेऊन टाकच्या टीमचं म्हणणं आहे. सध्या राज्याच्या राजकारणात एकटा पक्ष जिंकून येऊ शकत नाही हे सत्य लक्षात घ्या आणि सुज्ञ मतदार राजा मतदान करा, इतकंच या निमित्तानं तुम्हाला सांगावंसं वाटतं. तुम्हाला घेऊन टाकची भूमिका पटते का? मतदान हे फक्त पात्रतेच्या आणि योग्यतेच्या निकषांवरती करण्यात यावं का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.